दंडवत. उद्या महानवमी आहे. सकाळीपासून संध्याकाळपर्यंत सर्वांनी देवपूजा, वंदन, पाठ पारायण, देवाला स्नान घालणे आणि नामस्मरण करणे हा विधी दिवसभर आचरायचा आहे. त्याचबरोबर उद्या गावामध्ये हिंसा होत असते नवमी असल्यामुळे, तर गावामध्ये कोणीही राहायचं नाही आहे. तुमच्या गावामध्ये मठं असतील, मंदिरं असतील, आश्रमं असतील, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि तिथे दिवसभर राहायचं आहे. संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपल्या गावामध्ये मठ मंदिरं आहेत, त्या ठिकाणी जा. कोणी विजनाकरिता, पडणाकरिता म्हणतो आपण त्याला, कोणी पडणाकरिता गावाच्या बाहेर जर शेत वगैरे असेल त्या ठिकाणी जा, परंतु गावामध्ये कोणीही राहू नका. महानवमी असल्यामुळे हिंसा प्रवर्तत असते, त्याच्यामुळे कोणीही गावात राहू नका आणि देवधर्म जास्तीत जास्त करा.